मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित जाहीर सभेसाठी केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपचे वरिष्ठ नेते अमित शाह हे मंगळवारी शहरात आले. या दौऱ्यात राज्याचे रोहयोमंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची शाह यांची भेट घेतली. या भेटीत औरंगाबाद लोकसभा सीट शिवसेनेच्या असल्याचे आणि ही जागा शिवसेनेला सोडा असा आग्रह यावेळी करण्यात आला आहे.
भाजप ही जागा संभाजीनगरची लोकसभा स्वतः लढवणार असं चित्र दिसतंय.
सांगितलं ना मी आता.
त्यानिमित्तानं शक्ती प्रदर्शन सुरू आहे, काय सांगाल?
शक्ती प्रदर्शन वगैरे काही नाही. भाजप सर्व ठिकाणी जागा युतीच्या निवडून आणण्यासाठी सगळ्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळं शक्ती प्रदर्शन वगैरे काही नाही. आणि अमित शहा जे असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, ते असं भाजपचेच उमेदवार अशा ठिकाणी जात नाही, तर सगळ्या ठिकाणी जातात आणि त्यांना सगळ्या ठिकाणी उमेदवार खासदार निवडून आणायचे, त्यासाठी शक्ती प्रदर्शन करतात.
तुम्ही ठाम आहात तुमची जागा म्हणून?
आम्ही ठाम आहे की आमची जागा आम्हीच लढवणार आणि शिंदे साहेब ही जागा सोडून घेणार.
आज संभाजीनगरच्या जागेवर चर्चा झाली अशी देखील माहिती आहे.
संभाजीनगरच्या जागेबद्दल चर्चा वगैरे काही झाली नाही, कारण अमित शहा साहेबांबरोबर सोबत बोलायला मी बोलू शकत नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे. ही चर्चा फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात.
ओके, ठीक आहे.